चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी भरती या परीक्षांसाठी तसेच महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जेवढेही महत्त्वाचे प्रश्न बनतील तेवढे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तसेच या टेस्ट सिरीजचे व्हिडिओ रोज संध्याकाळी सात वाजता आपल्या चॅनलवरती टाकलेच जातील. तरी सर्वांनी या सिरीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, सध्या सी बी आयचे महासंचालक कोण आहेत? सध्या सी बी आयचे महासंचालक प्रवीण सूद हे आहेत. मग सी बी आय म्हणजे काय हे बघू. सी बी आय म्हणजे सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. मग ही संस्था काय काम करते? तर ही संस्था भारतातील एक प्रमुख संस्था म्हणून क काम करते, जी की तपास यंत्रणेशी संबंधित आहे. याची स्थापना जी आहे एक एप्रिल एकोणावीसशे त्रेसष्ट रोजी झाली. तर सी बी आयचे मुख्यालय हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. बाकी गोष्टी तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथे वाचून घ्या, तोपर्यंत आपण दुसरा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्याचे राज्य उत्सव म्हणून मंत्रिमंडळाने कोणत्या उत्सवाला मान्यता दिली? महाराष्ट्र राज्याचा राज्य उत्सव म्हणून मंत्रिमंडळाने गणपती उत्सव या उत्सवाला मान्यता दिली. महाराष्ट्र राज्याशी संबंधित इतर गोष्टी पण आपण इथे दिलेल्या आहेत, त्या बघून घेऊ. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी शेकरू. महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल तामण किंवा जारूळ किंवा यालाच मोठा बोंडारा असेही म्हणतात. महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी हरियाल. हरियाल म्हणजे एक हिरव्या कलरचे कबूतर असते. महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू ब्लू मॉर्मॉन. महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र राज्याचा राज्य कंदळवर वृक्ष पांढरी चिनी. महाराष्ट्र राज्याचा राज्यमासा म्हणून सिल्वर फिश या माशाला मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्य शस्त्र म्हणून दांडपट्टा या शस्त्रास मान्यता दिलेली आहे. तर महाराष्ट्र राज्याचा राज्य खेळ म्हणून कबड्डी हा खेळ ओळखला जातो. तर महाराष्ट्र राज्याची राज्यमाता म्हणून देशी गाईला मान्यता देण्यात आलेली आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघू.
प्रश्न क्रमांक तीन, आशिया खंडातील सर्वात मोठी जंगल सफारी भारतातील कोणत्या राज्यात सुरू करणार आहे? आशिया खंडातील सर्वात मोठी जंगल सफारी ही भारतातील हरियाणा या राज्यामध्ये सुरू करणार आहे. तर याची घोषणा हरियाणा सरकारने सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी केली. ही आरवली पर्वतरांगेमध्ये असणार आहे. हा प्रकल्प गुरुग्राम आणि नूह जिल्ह्यामध्ये असेल. सुमारे जवळपास दहा हजार एकर क्षेत्रावर हा प्रकल्प पसरलेला असेल. तर मग हरियाणाचे मुख्यमंत्री कोण असा प्रश्न या प्रकल्पामुळे तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर हरियाणाचे मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सोनी. गुजरातमधील वंतरा मॉडेलचा अभ्यास करून हरियाणात हा प्रकल्प विकसित केला जाणार आहे. प्रश्न क्रमांक चार, भारतीय वंशाच्या कोणत्या व्यक्तीची नामांकित कंपनी ॲपलचे सी ओ ओ म्हणून नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सबीह खान. तर बघा, ॲपल कंपनीचा संदर्भ आला आहे म्हणून ॲपल कंपनीचे संस्थापक, तर ॲपल कंपनीचे संस्थापक आहेत स्टीव्ह जॉब आणि स्टीव्ह विंजायक तसेच रोनाल्ड वेन या तिघांनी मिळून ॲपल कंपनी स्थापन केली होती. स्थापना केव्हा केली होती? तर एक एप्रिल एकोणावीसशे शहात्तर रोजी. याचे मुख्यालय कुठे आहे? तर कॅलिफोर्निया, अमेरिका या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. तर दुसरी गोष्ट तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी आहे, इथे आवर्जून लक्ष द्या. सी ओ ओ म्हणजेच चीफ ऑपरेटिंग ऑफिसर आणि दुसरा आहे तो लॉंग फॉर्म आपल्याला माहीतच असायला हवे, तो म्हणजे सी ई ओ, ज्याचा लॉंग फॉर्म आहे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. तर मग ॲपल कंपनीचे सी ई ओ कोण आहे? तर त्यांचं नाव आहे टिम कुक. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. गुगलचे सी ई ओ कोण आहेत? तर गुगलचे सी ई ओ आहेत सुंदर पिचाई. तर गुगलचा संदर्भ आला म्हणून गुगलचे संस्थापक कोण? तर गुगलचे संस्थापक आहे लॅरी पेज आणि सर्गी ब्रेन. तर गुगलची स्थापना या दोघांनी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये केली होती व गुगलचे सध्याला मुख्यालय कॅलिफोर्निया, अमेरिका या ठिकाणी आहेत. प्रश्न क्रमांक सहा, मायक्रोसॉफ्टचे सी ई ओ कोण? तर मायक्रोसॉफ्टचे सी ई ओ आहेत सत्या नाडेला व मायक्रोसॉफ्टची स्थापना केली होती बिल गेट्स आणि पॉल एलन या दोघांनी मिळून मायक्रोसॉफ्टची स्थापना ही चार एप्रिल एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी केली. तर मायक्रोसॉफ्टचे मुख्यालय आहेत वॉशिंग्टन, अमेरिका या ठिकाणी.
प्रश्न क्रमांक सात, महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुणे वॉरियर्स. तर मग याचा उपविजेता कोण ठरला, कोणत्या संघाला हरवलं असेल पुणे वॉरियर्सनं? तर याचं उत्तर आहे सोलापूर पॅन्थर्स. हे ही महाराष्ट्र सॉरी महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग ही दोन हजार पंचवीस या वर्षापासून सुरू करण्यात आली, म्हणून या वर्षीचं हे पहिलं संस्करण होतं. तर महाराष्ट्र प्रीमियर महिला महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये एकूण सहा संघांनी सहभाग घेतला होता. प्रश्न क्रमांक आठ, जगातील चौथ्या क्रमांकाचे सर्वात जास्त जैव इंधन वापर करणारा देश कोणता? जगातील चौथ्या क्रमांकाचे सर्वात जास्त जैव इंधन वापर करणारा देश म्हणजेच आपला भारत देश. तर पहिला देश आहे अमेरिका, दुसरा देश आहे ब्राझील आणि तिसरा देश आहे इंडोनेशिया आणि चौथा क्रमांक लागतोय आपल्या भारत देशाचा जैव इंधन वापरामध्ये. प्रश्न क्रमांक नऊ, एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार कुणाला देण्यात आला? एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद शुक्ला यांना देण्यात आला. हा पुरस्कार त्यांना हिंदी साहित्यासाठी देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक दहा आणि आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये वितरित करण्यात आला, तो कुणाला देण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राम सुतार. राम सुतार यांनी कोण आहे? तर राम सुतार यांनी आपल्या जगातील सर्वात उंच मूर्ती म्हणजेच स्टॅच्यू ऑफ युनिटी याचे निर्माण करणारे व्यक्ती हे राम सुतार होते, जो की गुजरातमध्ये नर्मदा नदीमध्ये निर्माण करण्यात आलेला पुतळा आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, तसेच चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.